शहरातील हवामानात अचानक मोठा बदल झाला असून गेल्या 2 ते 3 दिवसात किमान तापमान 10 ते 11 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आले आहे. या थंडीची लाट आणि सकाळच्या दाट धुक्यामुळे सर्वसामान्यांच्या आरोग्यावर परिणाम झाला आहे.
विशेषतः सर्दी, खोकला, ताप, घसा दुखणे आणि श्वसन त्रास या आजारांचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. सरकारी तसेच खाजगी रुग्णालयांमध्ये ओपीडीची संख्या वाढलेली दिसत असून डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार गेल्या आठवड्याच्या तुलनेत श्वसन विकारांच्या रुग्णांमध्ये तब्बल 40% वाढ नोंदवली गेली आहे. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, गर्भवती महिला आणि दम्याचे तसेच ॲलर्जीचे रुग्ण यांच्यावर याचा जास्त परिणाम होत आहे. डॉक्टरांच्या मते तापमानातील अचानक घट, थंड वारे, धुके आणि हवेत वाढलेली आर्द्रता यामुळे व्हायरल इन्फेक्शनचा प्रसार वेगाने होत आहे. त्यामुळे लोकांनी विशेष काळजी घेणे अत्यावश्यक आहे. त्यासाठी उबदार कपडे वापरणे, गरम पाणी पिणे, सकाळी लवकर बाहेर जाणे टाळणे, योग्य आहार घेणे आणि गरज भासल्यास त्वरित वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. दरम्यान अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या गैरहजेरीत वाढ दिसत असून पालकांना मुलांच्या आरोग्याबाबत सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.